नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी अ, नेवासा. मणक्याचे त्रास आणि सांध्याचे त्रास या संदर्भात होमिओपॅथिक शास्त्रानुसार उपचार करताना रुग्णांना जे काही समाधानकारक फरक पडतात ते नेहमी आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आपणापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून आपण ते इतरांना सुचवाल आणि त्याचा इतरांना त्रासमुक्त होण्यामध्ये फायदा होईल आणि त्यांचे ऑपरेशन टळतील. अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत. श्री नितीन शिवाजी पाटील सर, ते अ, शिक्षक आहेत आणि सोलापूर दसूर येथून ते आलेले आहेत. तर अ, त्यांना काय त्रास होता आणि आपला उपचार त्यांना अ, घेतल्यानंतर काय फरक जाणवतो, आपण त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार सर.
नमस्कार.
हां, काय होत होतं माझ्याकडे येण्यापूर्वी?
अ, पायांना भरपूर सूज यायची.
बरं.
अचानकपणे सांध्यामध्ये दुखायला लागलं.
बरोबर.
एम आर आय केल्यानंतर समजलं की AVN झालं आहे, खुब्यातील बॉल खराब झाले.
हं. हं, हं.
त्यानंतर अ, बऱ्याच दवाखान्यामध्ये गेलो.
बरं. हां.
सर्वांनी मला ऑपरेशनचा सल्ला दिला.
हं.
त्यानंतर अ, फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून मला माहिती समजली आणि मी आपणापर्यंत आलो.
बरोबर. बरोबर.
आता यावेळेस चौथी वेळ आहे.
हां. बरं.
तर तीन महिन्याचा उपचार आतापर्यंत घेतलेला आहे.
आत्तापर्यंत तीन महिन्याचे उपचार आपले झाले. तर सुरुवातीला काय त्रास काय व्हायचा म्हणजे तुम्ही?
सुरुवातीला या सांध्यामध्ये पोळायचं, त्यानंतर हातापायाला भरपूर सूज राहायची.
<clears throat> हं. हं.
असं कंटिन्युअस चालता येत नव्हतं, उभा राहता येत नव्हतं, मांडी घालता येत नव्हती.
येत नाही. बरोबर. मांडी घालायला पण अडचण तुम्हाला यायची.
हां, अडचण येत होती. खूप दुखायचं सांध्यामध्ये.
ओके. आता तुमचं साधारणतः तीन महिन्याच्या उपचारानंतर तुम्हाला ऑपरेशन सुचवलं होतं, तर त्या तीन महिन्याच्या उपचारानंतर काय बदल जाणवतो?
हां. नाही, आता ऑपरेशनची काही गरज वाटत नाही.
हं.
आता आज म्हणजे तिसऱ्या महिन्यानंतरच्या गोळ्या संपून मला चार पाच दिवस झालेत.
बरं. हां.
तरी पण आता जास्त काय दुखत नाही.
तरी पण त्रास नाही. तुम्ही आज स्व- सांगितलं की मी पायऱ्याही चढलात.
आणि आजसुद्धा इथं मंदिरामध्ये गेलो होतो, तर या पायऱ्यानं पायानं मला पायरी चढता येत नव्हती.
हां. हां. हं.
ती सुद्धा आज मी हळूहळू पायऱ्या चढलो.
आज बरोबर आहे. म्हणजे आजच तुम्हाला त्याचा प्रॅक्टिकली अनुभव आला की तुम्ही पायऱ्या चढू शकता.
काय हो हो आजच आजच चढलो. हां, त्यामुळं असं वाटतंय की ऑपरेशन नाही केलं तरी काय अडचण नाही आहे, व्यवस्थित वाटतंय पहिल्यासारखं.
ठीक आहे. बरोबर. राईट. तर तुमची जी हिस्ट्री आहे की तुम्ही शिक्षक असताना रस्सीखेच करायचात ना? हं?
हां, रस्सीखेच स्पर्धा असायच्या आमच्या अ, साताऱ्यामध्ये.
हां, हां. बरोबर आहे.
तर दरवर्षी स्पर्धेमध्ये भरपूर ताकद लावून ती रस्सी खेचावी लागायची.
हं. हां.
त्यावेळी सांध्यावरती भार पडलेला, त्यावेळेस पाय सुजायचे पण लक्षात येत नव्हतं.
बरोबर आहे. बरोबर.
त्यानंतर चिकनगुनिया झाला.
बरोबर.
चिकनगुनियामध्ये पण मला तीन वेळा ॲडमिट व्हावं लागलं.
हं. तर म्हणजे ट्रिक चिकनगुन्याचे उपचार आणि रस्सीखेच या जो काही ताण पडला त्या सांध्यावरती, आणि तिसरी गोष्ट फंगल इन्फेक्शनमध्ये ट्रीटमेंट तुम्ही नाही केलं, परंतु मूळ कारण हे दोन झाले असावेत, कारण तुम्हाला कोविड झाला नाही.
अ, खूप उपचार. हां हां. हो हो. हो हो. हां हां हां. असावेत. हां, कारण कोविड नाही, रेमडेसिवीर नाही, स्टेरॉइड नाही बाकीचं, तरी पण माझे सांधे म्हणजे बॉल खराब झाले.
बरोबर. बरोबर. बरोबर.
परंतु इथं आल्यानंतर उपचार घेतल्यानंतर एकदम भारी वाटते, नॉर्मल वाटते पहिल्यासारखं.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर. म्हणजे वजन थोडं जास्त असूनही आता तुमचं की वेट शंभर किलो आहे.
हो हो. आता एकशे सात किलो.
हां, तरी पण तुमचं सात एकशे सात किलो आहे, तरी पण तुम्हाला त्या त्रासामध्ये प्रोग्रेस म्हणजे त्रासामध्ये फरक होताना दिसतो.
हो हो. हो हो, भरपूर आहे. हो हो, साठ सत्तर टक्के फरक आहे माझा.
बरोबर.
मग तुम्ही समाधानी आहे त्या उपचारामध्ये?
हो हो, खूप समाधानी.
इतरांना काय सुचवाल ज्यांना ऑपरेशन करायची तयारी झाली आहे?
तर ऑपरेशन बऱ्यापैकी टाळावं.
हं.
एकदम कायमचा आदू होऊ नये.
बरोबर.
थोडा त्रास सहन करावा लागतो, तो सहन करावा, उपचार घ्यावेत.
हं. बरोबर. पण पुढे चालून भविष्यात परत रिप्लेसमेंटची आपल्याला भीती राहत नाही.
ऑपरेशनची काय गरज वाटत नाही.
ठीक आहे, धन्यवाद सर. नक्कीच मित्रांनो, या पद्धतीने काटे मल्टी होमिओपॅथी ही असंख्य रुग्णांचे ऑपरेशन टाळण्यामध्ये यशस्वी होत आहे. याचा आपण इतरांना प्रसार करण्यामध्ये आपण मदत करावी. माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. याच नंबरवरती संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत माझं ऑनलाईन कन्सल्टेशन घेऊ शकता, जे की फ्री असतं. आणि सकाळी नऊ ते दोन या वेळेमध्ये मला ऑन अपॉइंटमेंट भेटू शकता. धन्यवाद.